सध्या सोशल मीडियावरती एका ऊसतोड मजुराच्या मुलाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये तो आपल्या आईवडिलांची झोपडी मोडताना दिसत आहे. असं तो का करत आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आईवडिलांच्या हातातील कोयता बंद झाला तेव्हा असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. ऊसतोड मजुरांचे जे हाल होतात ते आपण सर्वांना माहीत आहे. आई वडिलांनी या मुलाला शिकवलं आणि या मुलाने कष्टाचं चीज करून दाखवलेलं आहे. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की हा मुलगा आपली आई वडिलांची झोपडी मोडताना दिसत आहे, कारण की तो सहाय्यक पोलीस आयुक्त या पदी त्याची निवड झालेली आहे. म्हणजेच तो DYSP झाल्यानंतर त्यांनी हा व्हिडिओ आपल्या अकाउंटवरती शेअर केलेला आहे. ऊसतोड कामगार म्हणून आपल्या आईवडिलांना जे हाल सहन करावे लागले ते आता यापुढे त्यांना सहन करावे लागणार नाही, या उद्देशाने त्याने आपल्या आईवडिलांची झोपडी मोडलेली आहे. तर या मुलाचं नाव आहे संतोष खाडे. आपली परिस्थिती कशीही असो, जिद्द आणि चिकाटी असेल तर आपण काहीही साध्य करू शकतो, हेच या मुलाने करून दाखवलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.